खासदाराचं करायचं का? बाबळगावच्या खासदाराचं करायचं का? राहुल गांधीचं करायचं का? बोगस खासदाराचं करायचं का? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
काळगे साहब इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। बोलो अपनी जबान से, राहुल गांधी तुमने गलत बोला है, राहुल गांधी तुमने गलत बोला है।
राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद। काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी,
आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, काँग्रेस पार्टी, आरक्षण विरोधी, काँग्रेस पार्टी। एस सी के सीट पे चुनने वाले काळगे साहब, आपको वंचित बहुजन आघाड़ी बोल रही है. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहब, वंचित बहुजन आघाड़ी लातूर जिला की सारी टीम आपको बोल रही है, आप राहुल गांधी का निषेध करो. इसने आरक्षण के बारे में बताया है, जो आरक्षण बर्बाद करने की बात की है. तुम यहाँ पे खासदार जीत के आए हो, ये हमारी वोटों की वजह से तुमको ये बोलना पड़ेगा, राहुल गांधी तुमने गलत बोला है, इसका आप निषेध करो.
राहुल गांधी विरोधी, राहुल गांधी, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
काँग्रेस पार्टी.
इथे या, इथे या. ए माईक आता लावू नको, थांब. माईक नाही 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 थांबा ना जरा. ए, मागे या थोडं. थोडं दिसू द्या ना भाऊ ते.
सगळे शांत बसा.
नहीं नहीं, हाँ ना, अपन आगे देंगे.
सगळे शांत बसा, कुणीच बोलणार नाही, बोला.
आमच्या घरी आले ना.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. राहुल गांधीचं करायचं काय?
शांत राहा सगळे, शांत राहा. निवेदन आमचं म्हणणं काय बी नाही साहेब. राहुल गांधी जो स्टेटमेंट आहे
खाली बसा बरं, खाली.
ते आरक्षण संपवलं जाईल आणि ते कोणी संपवू शकणार ना. तुमच्यासोबत त्याच्यासाठी मी पण आहे, मी तुमचा खासदार आहे.
उलट हे एक प्रकारचं म्हणजे
राहुल गांधीनं डायरेक्ट स्टेटमेंट दिलेला आहे डॉक्टर साहेब की आरक्षण योग्य वेळी संपवलं जाईल. म्हणजे देशामध्ये सांगायचं की आम्ही एस सी एस टी ओबीसी सोबत आहे आणि बाहेर देशामध्ये सांगायचं की आरक्षण आरक्षण योग्य वेळी संपवलं जाईल. म्हणजे ही जी काँग्रेसचं जे धोरण आहे आरक्षण विरोधी, ही स्वातंत्र्यपूर्वीपासून काँग्रेस ही आरक्षण विरोधीच आहे.
तसं राहिलं असतं
काँग्रेस ही स्वातंत्र्यपूर्वीपासूनच आरक्षण विरोधी आहे, पण तरी सुद्धा तुम्ही आरक्षण आरक्षित जागेवर आपण निवडून गेला आहात, त्याच्यामुळे आपण
आया, आप वो स्टेटमेंट के ऊपर आप क्या बोलना चाह रहे हैं? आप निषेध कीजिए उनका, राहुल गांधी का.
नहीं नहीं, राहुल गांधी जी ने वैसा बोला ही नहीं है.
जी, बोला है, बोला है, बोला है ना.
आरक्षित जागेवर निवडून गेल्यामुळं राहुल गांधीचा या गोष्टीचा आपण निषेध करावा आणि त्यांना आपण विरोध करावा.
फॅक्ट चेक मध्ये पुन्हा क्लिअरिफिकेशन.
आलेलं बघितलंय का तुम्ही पेपर?
आमच्या दारात आलेले पेपर पेपर
जे फॅक्ट्स आहेत तेच आम्ही मांडायलो. त्याच्यामध्ये
जेव्हा सर्व सर्व देशात समानता निर्माण होईल, जेव्हा सर्व देशात समानता निर्माण होईल.
कधी होणार? सत्तर वर्ष काँग्रेसनं राज्य केलं, समानता आली का? काय प्रयत्न काँग्रेसनं काय प्रयत्न केले ह्याच्याबद्दल आपण खुलासा द्यावा किंवा राहुल गांधीला खुलासा द्यावा.
मी खासदार खासदार होणार आहे.
हो साहेब, लातूर जिल्ह्यामध्ये
जिल्ह्यामध्ये आपण
उद्या उद्या समानता आली म्हणून डिक्लेअर करता तुम्ही.
बाबासाहेब आंबेडकर सुद्धा काँग्रेस
सर सर एक मिनिट.
आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी.
खासदाराचं करायचं का? बाबळगावच्या खासदाराचं करायचं का? राहुल गांधीचं करायचं का? बोगस खासदाराचं करायचं का? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
राहुल गांधीजींना असं कधीच म्हणलेलं नाही की आरक्षण संपवलं जाईल आणि ते कोणी संपवू शकणार नाही. तुमच्यासोबत त्याच्यासाठी मी पण आहे, मी तुमचाच खासदार आहे, तुम्ही लक्षात घ्या. कारण अशी भूमिका काँग्रेस पक्षाची कधीच नाही. उलट हे एक प्रकारचं मिस म्हणजे
राहुल गांधीने डायरेक्ट स्टेटमेंट दिलेला डॉक्टर साहेब की आरक्षण योग्य वेळी संपवलं जाईल.
ऐका.
म्हणजे देशामध्ये सांगायचं की आम्ही एस सी एस टी ओबीसी सोबत आहे आणि बाहेर देशामध्ये सांगायचं की आरक्षण आरक्षण योग्य वेळी संपवलं जाईल.
ऐका, कधी म्हणलं त्यांनी? कधी म्हणलं त्यांनी? ऐका.
म्हणजे ही जी काँग्रेसचं जे धोरण आहे आरक्षण विरोधी, स्वातंत्र्यपूर्वीपासून काँग्रेस ही आरक्षण विरोधीच आहे.
बिलकुल तसं नाही. तसं राहिलं असतं तर काँग्रेस कधीच म्हणली नसती जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी हिस्सेदारी म्हणून कधीच म्हणलं नसतं.
काँग्रेस ही स्वातंत्र्यपूर्वीपासूनच आरक्षण विरोधी आहे, पण तरी सुद्धा तुम्ही आरक्षण आरक्षित जागेवर आपण निवडून गेला आहात,
स्टेटमेंट उनका है,
हा
त्याच्यामुळे आपण
स्टेटमेंट आया, आप वो स्टेटमेंट के ऊपर आप क्या बोलना चाह रहे हैं?
हा
आप निषेध कीजिए उनका, राहुल गांधी का.
नहीं नहीं, राहुल गांधी जी ने वैसा बोला ही नहीं है.
जी बोला है, बोला है ना.
आरक्षित जागेवर निवडून गेल्यामुळे राहुल गांधीचा या गोष्टीचा आपण निषेध करावा आणि त्यांना आपण विरोध करावा.
नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल नाही आहे. तुम्ही फॅक्ट चेक मध्ये फॅक्ट चेक मध्ये पुन्हा क्लिअरिफिकेशन आलेलं बघितलंय का तुम्ही पेपर्स मध्ये?
पेपर पेपर क्या है?
जे फॅक्ट्स आहेत तेच आम्ही मांडायलो.
नाही नाही, जेव्हा सर्व सर्व देशात समानता निर्माण होईल, जेव्हा सर्व देशात समानता निर्माण होईल, अहो ती होईल तेव्हा म्हणलं.
त्याच्यामध्ये कधी होणार? सत्तर वर्ष काँग्रेसनं राज्य केलं, समानता आली का? काय प्रयत्न काँग्रेसनं काय प्रयत्न केले ह्याच्याबद्दल आपण खुलासा द्यावा किंवा राहुल गांधीला खुलासा द्यावा.
काँग्रेसनी प्रयत्न केले म्हणूनच मी खासदार झालो, तुम्ही खासदार होणार आहेत.
एक मिनिट हो सर, उद्या उद्या समानता आली म्हणून डिक्लेअर करता तुम्ही.
म्हणजे कसं आहे, राहिलं नसतं तर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर सुद्धा काँग्रेसचेच प्रतिनिधी होते.
सर सर एक मिनिट.
आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.